यांच्या माध्यमातून. त्यानंतर ताई जरा सरळ शांत राहता का साहेब? मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी आपण आलात नाशिकमध्ये तब्बल आज आमचा चौथा दिवस आहे. चार तारखेला मी संध्याकाळी इथं आलो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणून महाराष्ट्रामध्ये Ladka bhau Yojana आणली गेली आणि ह्या योजनेच्या अनुषंगानं महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी या ठिकाणी आहेत. आता जे तुमच्या समोर बसलेले आहेत ते फक्त जिल्ह्याचे प्रमुख आहेत, तालुक्याचे प्रमुख आहेत. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये साहेब दहा हजारचा आकडा आहे. आज बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार विद्यार्थी काम करतात. त्यामध्ये पहिला सुरुवातीला सहा महिन्याचा कार्यकाळ मिळाला, त्यानंतर पुन्हा पाच महिन्याचा आणि आता अकरा महिने पूर्ण झाले तर अकरा महिन्यानंतर या मुलांना पुन्हा घरात बसण्याची वेळ निर्माण झालेली आहे. आज जर बघितलं तर आम्ही वास्तविक पाहता तीन चार दिवस झाले या ठिकाणी बसल्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की ह्या ईदगाह मैदानावरती बसल्यानंतर फक्त आम्हाला एक सातत्यपूर्वक उठलं की बघतच बसणे, आता आम्हाला काहीतरी दिसेल, आता काहीतरी आशेचा किरण दिसेल, आता काहीतरी आशेचा किरण दिसेल. पण लक्ष्मीच्या पावलानं ताई ह्या ठिकाणी आल्या आणि त्याचबरोबर तुम्ही देखील आलात. साहेब, आम्हाला नाशिकवरती मी एवढं नाराज झालो की काय विचारू नका, आमचे कोण दादच घेना. एक आक्रमक चेहरा आमच्यासमोर बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, ते नेतृत्व करतात. उठले की लगेच चौरस्त्यावरती म्हणतात मी आध्यात्मिक क्षेत्रातला माणूस आहे, कीर्तन प्रवचन सांगणारा माणूस आहे. जानेवारी महिन्यापासून यांचं नेतृत्व करण्यामध्ये मी सक्रिय. हे राजकीय क्षेत्रातली भक्ती आणि शक्तीचं प्रतीक या ठिकाणी आहे. आणि आता या ठिकाणी ताई एक आम्हाला प्राप्त झाल्या, त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात, त्यांनी आपल्याला आमची व्यथा सांगितली. मग साहेब, ह्या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार विद्यार्थी काम करतात. या निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण या ठिकाणी घडणार, पण जशी लाडक्या भाऊ योजना, जशी लाडकी बहीण योजनामधून हे लोक निवडून आले आणि निवडून आल्यानंतर हे लोक विसरून गेले साहेब. आणि जे गाजर दाखवलं त्या गाजरामध्ये आता सध्याच्या घडलं ही आम्ही विचारात पडलो की आमचं कधीतरी चांगलं होईल. पण ज्या लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासन दिलं, त्यांचं लिखित स्वरूपामध्ये, रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये असताना देखील आम्ही असं काहीच नाही बोललो, असं मंगलप्रभात लोढा साहेब त्यांनी बोलू लागले. काही बोलू नाही म्हटले आम्ही, काहीच बोलू नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या नगरीमध्ये आम्ही ज्या आशेने आलो, या ठिकाणी येत असताना आमच्या मनामध्ये एकच भावना निर्माण होती. ज्या सांगलीच्या कृष्णामाई घाटावरती पाच दिवस उपोषण करत असताना त्या ठिकाणी या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि दोन दिवसात भेट घालून सांगितलं. दोन दिवसात, किती दिवसात? दोन दिवसात. आणि पंधरा दिवसात ऑफिशियल भेट. साहेब तीन महिने होऊन गेले, तीन महिन्याचे दोन दिवस होतात का काय, असा मला प्रश्न पुन्हा एकदा निर्माण पडलेला आहे. आपल्याला या गोष्टीची जाणीव या ठिकाणी प्राप्त आहे. आज या साहेब, आमदार साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आमची विनंती आहे, या. हा बोला साहेब. हा या, या.
माननीय आमदार अतुल सावे साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी खोसकर साहेबांचं देखील आगमन होत आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. जे पाठीमागे उभारले प्रशिक्षणार्थी आहेत का ते ते उभारले गाडीपाशी, गाडीपाशी पाठीमागचे साहेब. तब्बल चौथा दिवस या ठिकाणी आमचा आहे. आमची मागणी काय आहे की ज्या ठिकाणी अकरा महिन्याचा कार्यकाळ काम केलं त्या ठिकाणी एक शाबासकीचं पत्र प्राप्त होतं. त्या पत्राचं उत्तर जर बघितलं किंवा पत्रामध्ये आम्ही जे मागणी करत असताना आम्हाला वारंवार सांगितलं जातं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मागत असताना हे फक्त सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलंय, अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलंय, तुम्हाला पुन्हा काम मिळणार नाही. पण ठीक आहे ना, पण जे पत्र प्राप्त झाले ते पत्र कुठेतरी ग्राह्य धरलं पाहिजे, पण त्या पत्राचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे, हे तुम्हीच सांगितलंय. आणि तुम्ही सांगितलं असताना देखील अद्याप ते पत्र त्या ठिकाणी नाही. पण दुसरी गोष्ट सांगायला झाली तर पगार देखील अजून ह्या लोकांचा काही लोकांचा झाला नाही. पगार किती आहे? सहा हजार. दादा पगार किती? सहा हजार. शिक्षण बघा हो साहेब, शिक्षण सांग बाबा, शिक्षण सांग, शिक्षण सांग. हा साहेब, साहेब आमची बघा या या दादा. आता नाही नाही दादा, दादा एक मिनिट. हो दादा, हो बसा ना गप दादा, येड्यानं काय ते बोलाले तुम्ही, बसा ना गप. नमस्कार नमस्कार माझं बसा.